कॉल ऑफ ड्युटीसारख्या जागतिक कीर्तीच्या गेम फ्रँचायझीचे जनक मानले जाणारे विन्स जॅम्पेला यांचे रविवारी दुर्दैवी निधन झाले. ते 55 वर्षाचे असून लॉस एंजलिसमधील महामार्गावर फेरारी कारचा ताबा सुटून ती थेट कॉन्क्रीट डिव्हायडरवर आदळली. अपघातानंतर क्षणातच कारने पेट घेतल्याने बचावाची कोणतीही संधी त्यांना मिळाली नाही. कारमध्ये दोन जण होते. धडकेच्या जोरात एक जण बाहेर फेकला गेला तर दुसरा आगीत अडकला. दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट असून तपास सुरू आहे. विन्स जॅम्पेला हे केवळ गेम डेव्हलपर नव्हते, तर एका पिढीच्या भावना घडवणारे द्रष्टे होते. 2003मध्ये सुरू झालेल्या कॉल ऑफ ड्युटीने फर्स्ट पर्सन शूटर गेम्सचा चेहरा मोहरा बदलला. आज ही सिरीज 50 कोटीपेक्षा अधिक प्रती विकून इतिहास घडवतीये. मेडल ऑफ ऑनर, टायटनफॉल आणि एपेक्स लेजंड्स सारख्या गेम्समधूनही त्यांची सर्जनशीलता दिसून आली. खेळाडूंना आनंद मिळाला पाहिजे हेच त्यांचे ध्येय होते, असे सहकाऱ्यांनी सांगितले. त्यांच्या निधनाने एक युग संपले, पण त्यांनी घडवलेली लेगसी कायम जिवंत राहणार आहे.